लाडक्या बहिणींना सिंगल हप्ता पंधराशे रुपये जमा. लाडक्या बहिणींनो, बँक खाते तपासा. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. याच्यामुळे राज्यातील महिलांना मकर संक्रांतपूर्वी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, बातम्या अशा येत होत्या की लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे. पण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, हा लाडक्या बहिणींच्या खात्यात मॅसेज आलेला आपण पाहू शकता मोबाईलवरती. तर dear customer, D B T government dot payment of R S पंधराशे रुपये credited to your account number असं सांगण्यात आलेलं आहे. तर तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी हे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. तर जानेवारीचा हप्ता का आला नाही त्याचंसुद्धा उत्तर आता समोर आलेलं आहे. तर राज्य निवडणूक आयोगाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास मज्जाव. तर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू असताना लाडकी बहीण योजनेचा नियमित किंवा प्रलंबित लाभ देता येईल, परंतु जानेवारी महिन्याचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास राज्य निवडणूक आयोगाने मज्जाव केला आहे. तर लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट. चौदा जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार अशा आशयाच्या प्रसिद्ध झालेल्या बातम्याच्या आधारे राज्य निवडणूक आयोगाकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबत स्पष्टीकरण देण्यात यावे असे राज्य निवडणूक आयोगाने मुख्य सचिवांना कळवले होते. तर त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहितेबाबत एकत्रित आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशातील तरतुदीनुसार निवडणूक जाहीर होण्यापूर्वी प्रत्यक्ष सुरू झालेली विकासकामे व योजना आचारसंहिता काळात सुरू ठेवण्यास परवानगी आहे असे मुख्य सचिवांनी आपल्या अहवालात कळवले होते. ही पार्श्वभूमी लक्षात घेता या योजनेचा नियमित लाभ देता येईल, परंतु अग्रिम स्वरूपात लाभ देता येणार नाही. तसेच नवीन लाभार्थी देखील निवडता येणार नाहीत असे निर्देश राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. तर या राज्य निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त डिसेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे. तर महायुती सरकारनं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. याच्यामुळे लाडक्या बहिणींसाठी हा दिलासादायक निर्णय ठरलेला आहे. लाडक्या बहिणींनो, पंधराशे रुपयाचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर तुम्ही बँक खाते तपासू शकता किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्ही स्टेटमेंट काढून किंवा पैसेसुद्धा या ठिकाणी काढू शकता. मकर संक्रांतीपूर्वी तुम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपयाचा हप्ता हा जमा झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता जानेवारी महिन्याचा हप्ता अद्याप या ठिकाणी लाडक्या बहिणींना भेटलेला नाही. तर जानेवारीचा जो हप्ता आहे पुढील तारखेनंतर म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर त्यापूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमचं बेनिफिशरी स्टेटससुद्धा या ठिकाणी पाहून घ्या. तर सर्वप्रथम लाडक्या बहिणीच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. तिथं गेल्यानंतर जर तुम्ही मोबाईलवरती पाहत असाल तर तुम्हाला याच्यावरती अशाप्रमाणे दिसेल. तर मुख्यमंत्री योजनेची या ठिकाणी ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर वेबसाईटवरती गेल्यानंतर मुख्य पृष्ठ आहे, योजनेची माहिती आहे, आवश्यक कागदपत्र आहे, अर्जदार लॉग इन आहे, पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे, पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अर्जदार लॉग इन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आतमध्ये जाऊन सर्व बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला पाहता येईल. तर आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा पेज उघडेल. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. समजा आता याच्यामध्ये तुमच्याकडे काहीच नाही आहे तर तुम्हाला क्रिएट अकाउंट नवीन उघडायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला युजर पासवर्ड तुम्हाला जनरेट करायचा आहे. त्याच्यानंतर रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांक तुम्हाला याच्यावरती एंटर करून पासवर्ड टाकून तुम्हाला पुढे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही किती अर्ज भरलेले आहेत, पैसे कधी आलेले आहेत, कोणत्या बँकेत पडलेले आहेत, किती पडलेले आहेत, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटसमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ते तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पुढे दाखवणार आहे. तर पंधराशे रुपये आणि पंचवीस हजार पाचशे रुपये तर टोटल सत्तावीस हजार रुपये डिसेंबर महिन्यासहित म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग झालेले आहेत. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात सतरा हप्ते हे जमा झाले होते. त्यानंतर तेरा तारखेला जमा झालेला पंधराशे रुपयाचा हप्ता असे मिळून एकूण सत्तावीस हजार रुपये लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत मिळालेले आहेत. म्हणजे अठरा हप्ते या ठिकाणी लाडक्या बहिणींना पोचलेले आहेत. तर बेनिफिशरी स्टेटसवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचा हप्ता दाखवला जाईल, कधी कधी क्रिएट झालेला आहे, किती तारखेला झालेला आहे. तर आतापर्यंत या ठिकाणी अपडेट जे केलेलं आहे पंचवीस हजार पाचशे म्हणजे सतरा हप्ते अपडेट केलेले आहेत. आता अठरावा जो हप्ता आहे तो नंतर काही दिवसांनी याच्यावरती ॲड करण्यात येईल. आता समजा ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी ही केलेली नाही अशा लाडक्या बहिणींना लाभ हा भेटलेला नाही. तर लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी करायची तारीख ही एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत होती. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहे अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. तर ई के वाय सी करताना एक महत्त्वाची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आली होती. तर ई के वाय सी प्रक्रिया राबवत असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ई के वाय सी करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील ह्यात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा म्हणून हे ऑप्शन देण्यात आले होते आणि त्याप्रमाणे काही लाडक्या बहिणींनी ई के वाय सीसुद्धा केली होती. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नाही अशा लाडक्या बहिणींनासुद्धा या ठिकाणी लाभ हा भेटलेला नाही, ज्यांनी केली त्यांना हा लाभ मिळालेला आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी या ठिकाणी देण्यात आली होती आणि त्याची जी शेवटची तारीख होती ती एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध होती. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केलेलं आहे का? जर तुम्ही ई के वाय सी केलेलं असेल तर तुम्हाला येणारा संपूर्ण जो हप्ता आहे आत्तापर्यंतचा तो आणि पुढचासुद्धा तुम्हाला येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत आजच्या सहित अठरा हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी वर्ग करण्यात आलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर ही जी योजना सुरू करण्यात आली होती राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची जी निर्णायक भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली होती. तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी याला मान्यतासुद्धा देण्यात आली होती आणि या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपयाचा असा आर्थिक लाभ डीबीटीद्वारे देण्यात येणार आहे आणि त्याप्रमाणे मिळतसुद्धा आहे. लाडक्या बहिणींनो, डीबीटी स्कीम असल्यामुळे वन टाईमच तुमच्या खात्यावरती हे पैसे वर्ग केले जातात, जेणेकरून कोणाचाही हस्तांतरण यामध्ये राहणार नाही. थेट तुमचा बँक खात्यावरती सरकार हे पैसे पाठवत आहे, पंधराशे रुपये तुम्हाला देत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा तो भेटला किंवा नाही, जेणेकरून तुमच्यासमोर आणखी नवनवीन माहिती ही प्रेझेंट केली जाईल, तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, जेणेकरून लाडक्या बहिणींना याच्या पुढचे हप्ते कसे मिळतील, केव्हा मिळतील, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे भेटत राहील. म्हणून आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.